मित्रांनो नमस्कार. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा एकाच वेळी 6 पक्षांना सर्वात मोठा दणका. या जिल्ह्यातील जवळजवळ संपूर्ण जिल्हाच ठाकरेंच्या शिवसेनेत. काल मातोश्रीवरती सर्वात मोठा ऐतिहासिक प्रवेश. मातोश्रीवरती काही पक्षप्रवेशाची रांग थांबेना. नेमका काल कोणत्या नेत्यांनी आणि कोणत्या पक्षातून केला प्रवेश, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. सध्या नव्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू आहे आणि याचाच फायदा सध्या शिवसेनेला होतोय. आजच्या सोहळ्यात भारत राष्ट्र समिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण गंगाधर पाटील, त्याचप्रमाणे शिंदेगटाच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर अस्मिता पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविका सरिता नेरकर, त्याचनंतर ज्येष्ठ पत्रकार संपादक भगवानदादा सोनार, वंचित बहुजन आघाडीचे चाळीसगाव येथील मोरसिंग राठोड, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी माजी जिल्हा कार्याध्यक्ष लासूर येथील रहिवासी अजय रंगराव देवरे, पंचायत समिती सभापती पिंपळगाव हरेश्वर येथील देवदास रामदास महाजन, त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य कपिल शिवाजी देवरे, सामाजिक कार्यकर्ते पंकज सुभाष देवरे, पाचोऱ्याचे उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीचे प्रवक्ते शेख रसूल शेख अशी अनेक नावे यांनी काल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे.